सो फायनल त्याने जर बघितला ना तर तो खेळायला घेईल मग बलून बलून करत.
दोन. Happy birthday to, happy birthday to.
Happy birthday पहिला स्टॉप आमचा पेट्रोल भरायचा आणि ते पहिला निकेश गाडीमध्ये म्हणजे बाईकमध्ये पेट्रोल भरतोय. घे, आता फोडायचं नाही हा.
आता फोडू नका, आता नाही भेटणार.
हे काकी. Hello everyone, welcome to your new vlog. So काल आमची खरेदी काय झाली नाही, कारण स्त्रियांची झालेली नाही आणि थोडीशी राहिलेली आहे आणि हिला आलेलं आहे टेन्शन. कसलं टेन्शन आलेलं काय माहिती, काय मी इथेच चाललोय जसा काय सीमेवरच चाललेलो आहे लढायला, एवढं टेन्शन आलेलं आहे.
आता तुम्ही सगळेजण असं म्हणाल की यांचं रोज रोज हेच ब्लॉग चालेल शॉपिंगचे, हे होऊन ते होऊन, पण असतं ना घरामध्ये कोणता फंक्शन असेल तर असताना ही वस्तू राहिली, ती वस्तू राहिली. सेम आज आमचं पण तसं झालेलं आहे. श्रियांचा आहे उद्या बड्डे, सो आमचे सगळी खरेदी, हा एवढा मोठा नाही आहे, फक्त आहे बड्डे करायचा आहे आम्हाला घरात.
आणि बर्थडे आहे दुसरा. नॉर्मल आता छोट्या मुलांना आवड असते आणि तो केक केक करत राहतो सारखा, हॅपी हॅपी म्हणून बर्थडे करूया.
हा, आणि मग हॅपी. आणि आम्ही डेकोरेशनचा आम्ही आधी ऑर्डर म्हणजे असं दिलेली की डेकोरेशन करायला डेकोरेटवाल्याला आम्ही सांगितलेलं, पण नंतर विचार करा तेवढे पैसे वेस्ट घालवण्यापेक्षा तेच पैसे श्रियांनाच होतील, कशाला नको तिथे पैसे वेस्ट घालवायचे. आणि आधीच एवढा मोठा खर्च आहे आम्हाला, आम्ही श्रियांना हे पण नाही केलेलं आहे हातातलं <laughs> एक गेले तर उगाच नको पैसे वेस्ट घालायला, म्हणून मग म्हटलं आपण घरीच डेकोरेट करूया, की एवढा थाटात करायचं नाही, जास्त लोकांना पण आमंत्रण नाही आहे, कोणालाच करायचं नाही आहे, म्हणून म्हटलं आम्ही घरच डेकोरेशन करणार.
पडला तो पडला.
म्हणून ते डेकोरेशनचं सगळं सामान आम्ही आणायला चाललो. आणि आमच्या श्रियांची एक गोष्ट राहिलेली आहे ती आम्हाला आज सकाळी कळलं. <laughs> काय हे, काय हे खातोय बघ आता.
काय ते काय खातो, तुला तुला मी भरवून आलो आता.
सो म्हणून आम्ही चाललोय ते खरेदी करायला. आणि आज पाऊस आणि श्रियांचं बर्थडे शूट करायचं आहे आम्हाला, प्री बर्थडे शूट. ते पण आमचे 2 दिवस राहून गेले कारण की पावसाने हैराण केलं आम्हाला. कुठं जायचं नाही आहे बाहेर, आमच्या घ्यायला इथेच करायचं आहे सोसायटीमध्ये मस्त.
आणि आम्हीच करणार आहोत, मीच करणार आहे.
हा मस्त असं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे, पण ते 2 दिवसापासून होत नाहीये कारण भरपूर पाऊस आहे.
शी.
म्हणून म्हटलं आज आपण करूया, तर आज पण पावसावर डिपेंड आहे.
हा,
सो आता आम्ही पहिले एक दोन वस्तू आहेत त्या आमच्या घेऊन येतो आणि मग फोटोशूट करणार आहोत. पहिला स्टॉप आमचा पेट्रोल भरायचा आणि ते पहिला निकेश गाडीमध्ये म्हणजे बाईकमध्ये पेट्रोल भरतोय. शा
गाडीला ताण लागले
श्रीयू ए बाबडा गाली गाली देणार देणार बलून पाहिजे त्याला.
का? ए बलून पाहिजे बाबूला. हे बघ घेतलाय सगळा,
तू लगेच फोडलास, एक द्या ना त्याला बलून. हा देणार ते बघ, ती काकी देणार. डेकोरेशनचं सामान घेताना श्रेयांना पाहिजे बलून, सगळं घेतले. अजून बलून ते आपण पॅकेट्स पण घेतलेत बलूनचे.
हे बघ घेतलेला आहे आपण सगळा.
ते बलून घेतला
हा बघ बलून बघ, बलून बघा फुगला. अरे बाप रे, काकीने दिला बाबूला बलून, हॅपी बर्थडेच्या बलून.
बाबू लय हट्टीपणा करतो श्रेय. घे आता फोडायचं नाही हा.
आता फोडू नका, आता नाही भेटणार.
हे काकी काय बोलली, आता फोडायच्या नाही, भेटणार नाही.
आता नाही फोडायचं.
स्कॅनर
इथं आहे.
मला मला घरी घेऊया आपण.
आता बस बस. तर आता आम्ही मार्केटमधनं आलोय घरी आणि घरी येऊन काय श्रियान गेला दीदीकडे. दिवसभर जात नाही दीदीकडे आणि आता गेला दीदीकडे. आणि आमचा शाह बघा काय करतोय. तर श्रियांचा आम्हाला घरीच करायचा आहे birthday shoot, pre birthday shoot. तर आता मस्त पाऊस पण नाही आहे, तर आम्ही त्याची तयारी, तो नाही आहे तर पटकन तयारी करून घेतोय, म्हणजे तो आला तर मध्ये मध्ये असं करायला नको. आणि त्याचं खाऊ पण पटकन बनवून घेते, म्हणजे आला की खाऊ दिला की पटकन आम्ही जाऊ त्याचं फोटोशूट करायला.
काय ह्याला लावायला लागेल,
झाला? दाखव.
स्टिक वगैरे लावायला लागेल काय?
येतोय का तुला व्यवस्थित करता? इकडे दाखव दोन व्यवस्थित. आमच्या पोरगा आता 2 वर्षाचं होणार फायनली. बरोबर आहे ना? नाही मोठं वाटत ना?
बरोबर. स्टिक दे, चल स्टिक लावून टाक.
ठीक लावायची आहे.
हा म्हणजे टाईट होऊन जाईल.
सो फायनल त्याने जर बघितला ना तर तो खेळायला घेईल मग बलून बलून करत.
2 happy birthday to, happy birthday to.
So happy birthday to. आणि आमचा डेकोरेटर पण हाच असणार आहे आणि कॅमेरामॅन पण निकेशच असणार आहे.
हा
आणि आमची गाडी चार्ज होते, तिला एवढे दिवस आम्ही चार्जिंग पण नव्हती केलेली, फक्त श्रियान रोज गाणी वाजवत असायचा आणि आज तिला चार्जिंगला लावले.
गाडी चार्जिंगला लावलेली आहे. तयारी तर आमची झालेली आहे आणि बघा मॅडम निघालेले आहेत. अरे मॅचिंग मॅचिंग आहे टेडी आणि तू. टेडीला घेऊया खाली. छ्या काय करायचं. आणि
प्रेग्नन्सी पासून तो आहे आपल्या बेबी शॉवरला आपण त्याला घेतलेला.
काकीने वडापाव आणले, टायमावर आणलेली आहे.
गरमागरम वडापाव खाते, भूक लागली.
तो भूक लागलेली, टाइम नव्हता नाश्त्याला, पण टायमावर वडापाव आले.
निकेशला भूक लागली
आता वडापाव खातो आणि निघतो. गाडी इथेच आहे, बर्थडे बॉय तिकडेच आहे अजून.
आणि बर्थडे बॉय तिकडे गेला. तो बसलाय बघ, बसलाय बघ कसा तो बघ.
कुठे आहे बर्थडे बॉय आमचा? इकडे बसलाय.
ए
हा बघा. शा शा ये, चल जाऊया गाडीमध्ये.
बाय.
काय? हा बाईक बाईक. श्रियान काय चालू आहे? हा शाबास,
कोणाला घेऊन चाललास ती बॅग? तिकडे आमचा शाह कपड्यांच्या घड्या मारत बसलेला आणि हा बेडरूम मधला बॅग घेऊन आला. आणि कुठे झालास तू? फिरायला झालास?
काय मस्त मजा करताय. जा घेऊन जा, नाही तर जा एक टूर करून ये मस्त पैकी.
त्यांनी फेकून दिली ती.
कपडे बिपडे भरलेले आहेत त्याच्यात.
हा जा आता तिकडनं खेचतोय बघ, तिकडनं खेचतोय बघ. हा ओढ.
हा खेच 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 जोरात. फिरायला चाललास?
हा जा, बाय.
बाय बाय. हा आम्ही चाललो, बाय. आणि
फोटोशूट करून आम्ही दमलो आणि शी काय दाखवत आहेस निकेश.
हे बघा पसारा आमचा किती आहे. पसारा किती आहे पसारा, बाप रे.
हे सगळं आता आम्ही कपडे एकदाच काढलेत
एवढा कधी आवरून होणार. आलाय कंटाळा, अक्षरशः कंटाळा आलेला आहे.
आणि अजून आम्हाला केकची ऑर्डर द्यायला जायचं आहे आणि रात्रीचं श्रियांचं 12 वाजता बर्थडे सेलिब्रेट करायचं आहे. अशी थकलोय ना अक्षरशः आम्ही, खूप कंटाळा आलाय आम्हाला. आणि मग मी जेवण बनवते आणि निकेश हे काम करतोय आणि नशीब तो श्रियान तिकडे खेळतोय.
कोणता घ्यायचा बाबूला केक, कोणता घ्यायचा?
बाबूला आम्हाला बाईकवाला केक पाहिजे, बाईकवाला.
आणि आता आम्ही आलो केकची ऑर्डर द्यायला.
तेच तर, सगळं जंगलच जास्त आहे.
जंगल ट्यून, जंगल ट्यून.
कारचा.
थांब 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 रे, थांब थांब. कोणता घ्यायचा बघा बाबूला केक.
तेच तर मी बघते.
बाईक कुठे आहे?
ह्याच्यामध्ये बाईकचं नाही आहे का? Excuse me.
वाजले रात्रीचे 12 वाजून पण गेले. श्रेयांला विश केला, श्रेयान झोपलाय.
श्रियान आमचा झोपलेला आहे, बड्डे बॉय झोपला. आणि आजचा दिवस आमचा लय थकण्या काय धावपळीमध्ये माझे तर नाही गेलेला आहे बिलकुल.
थकून गेलो पूर्ण. मी तर गाडी उचलून घेऊन गेलो, लिफ्ट बंद आहे, उचलून घेऊन आलो, थकून गेलो पूर्ण.
ह्याचा असं की जसं मी काही काम केले आणि काय नाही, असं जसं आजारीच पडलाय हा, असंच चाललेलं आहे ह्याचं पागलसारखं. एकतर आपल्या आजारी दिवस, आजारपणामध्ये एवढे दिवस गेलेले होते आणि आज एवढं खुशीचा दिवस. माझा बिचारा पोराचा आज बर्थडे आणि हा पोरगा असा, हा पोरगा म्हणजे हा माणूस असा आता बोलते मी.
3-4 दिवस कंटिन्यू आम्ही बाहेर जातोय, ते त्याच्यामुळे थकवा आला त्याला.
आणि त्यात मध्ये मध्ये पाऊस पाऊस झिरमीर, मग ते थोडं हे वाटतं. आणि आमचा दोन बघा कसं झालेला आहे.
हवा गेली आमची निघून, आता उद्या परत हवा भरायला लागेल. हवेची नळी आहे ना ठेवलेली?
काय मला नाही माहिती.
मी ठेवलेली आहे, बघू दे, असली तर ठीक आहे.
असेल मग. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. सो श्रियांचा बर्थडे स्टार्ट झालेला आहे आणि आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग इथेच एंड करते. बाय.